खासदार निलेश लंके यांच्या समर्थक असलेले राहुल झावरे यांच्यावर जीवघेणा हल्ला करणारे विजय औटी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तडीपार करा, अशी मागणी ज्येष्ठ विधिज्ञ असीम सरोदे यांनी मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे केली आहे. पारनेर न्यायालयातील वकील अर्थात खासदार निलेश लंके यांचे सहकारी समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या विजय औटी तसेच त्यांचा भाऊ नंदकुमार औटी आणि प्रितेश पानमंद यांच्यावर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कायमस्वरूपी तडीपार करण्याची मागणी ज्येष्ठ विधिज्ञ असीम सरोदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. सरोदे यांनी निवेदनात म्हटलंय, फसवणूक करणे, सरकारी कामात अडथळा आणून अधिकाऱ्यांना मारहाण करणे, मयताच्या जमिनीची खरेदी विक्री करणे, जीवे मारण्याची धमकी देत खुनाचा प्रयत्न करणे, पदाचा दुरुपयोग करून नगरपंचायतमध्ये खोट्या नोंदी करणे, बनावट कागदपत्र तयार करत बँका पतसंस्थांकडून कर्ज घेत औटी आणि त्याच्या सहकाऱ्यांनी आर्थिक गुन्हे केलेत. विजय औटी आणि त्याच्या सहकाऱ्यांवर पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हेही दाखल आहे. विजय औटी याने त्याच्या पदाचा गैरवापर करत नगरपंचायतमध्ये केलेल्या खोट्या नोंद प्रकरणी पारनेर नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांनी पारनेर पोलिसांकडे विजय औटी आणि त्याच्या सहकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठी पत्र दिल्याचं सरोदे यांनी म्हटलंय. दरम्यान पारनेर नगरपंचायतचा अध्यक्ष असताना विजय औटी याने पाणीपुरवठा अभियंत्यास मारहाण केली होती. त्या प्रकरणी त्याच्यावर अभियंत्यास मारहाण तसेच सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी देखील गुन्हा दाखल असल्याचं सरोदे यांनी म्हटलं. विजय औटी आणि त्याचे सहकारी हे संघटित गुन्हेगारी करून समाजात दहशत निर्माण करत असल्याने त्यांना कायमस्वरूपी तडीपार करणं गरजेचं आहे, अशी आग्रही मागणी सरोदे यांनी केली. दरम्यान महसूल विभागाने विजय औटी याच्या मालकीच्या खडी क्रशरला काही कोटी रुपयांचा दंड ठोठावलाय. ही कारवाई देखील प्रलंबित असल्याचं सरोदे यांनी निदर्शनास आणून दिलं. तर विजय औटी आणि त्याचा भाऊ नंदू औटी तसेच प्रितेश पानमंद, अंकुश ठुबे, निलेश उर्फ धनु घुमटकर, संगम सोनवणे, नामदेव औटी, मंगेश कावरे, पवन औटी, प्रमोद रोहकले, प्रथमेश रोहकले, सुरेश औटी आणि इतर अनोळखी तीन चार इसमांनी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर सहा जून रोजी पारनेर शहरातील आंबेडकर चौकात जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले ॲडव्होकेट राहुल झावरे हे अजूनही अतिदक्षता विभागात उपचार घेत असून त्यांच्यावरील काही शस्त्रक्रियाही अद्याप प्रलंबित आहे. तरी या घटनेतील विजय औटी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तडीपार करण्यात यावं, अशी मागणी असीम सरोदे यांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.